नमस्कार मंडळी, आणि आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली आता डान्स प्रॅक्टिस चालू आहे आणि आता आपलं कॉम्पिटिशन आहे ती महोत्सव ठाण्यामध्ये, तर त्याची प्रॅक्टिस चालू आहे आता. आणि शीतल मॅडम आता छान डान्स बसवत आहेत महाराष्ट्राचं लोकगीत, आणि अर्धा डान्स पूर्ण बसवून झालेला आहे. मुलींनी पण छान 2 दिवसामध्ये छान पिकअप केलेला आहे. काय काय मुली नवीन आल्यात, काय काय जुन्या आहेत, तर खूप छान पिक केलेला आहे सगळ्यांनी. आणि प्रॅक्टिस करताना पण खूप मुली एन्जॉय करत आहेत. कसं करायचं, काय करायचं, डबल विचारत पण आहेत की इथून इथे जायचं, तिथून तिथे जायचं, कसं जायचं, काय जायचं. हे गाणं तुम्हाला आपलं पुढे दिसणार, पूर्ण बघणारच आहात तुम्ही. आणि नक्की मला सांगाल तुम्ही की तुम्हाला हा डान्स कसा वाटला, कारण आम्ही ह्या डान्ससाठी खूप मेहनत घेतलेली आहे. सगळ्या मुलींनी, शीतल मॅडमनी पण खूप मेहनत घेतलेली आहे ह्या गाण्यासाठी. तर तुम्हाला पण सगळ्यांना खूप डान्स आवडेल. आपला आता डान्स क्लास चालू आहे उपवनला, बेथनी हॉस्पिटलच्या समोर कृष्णाई हॉल आहे. त्या हॉलमध्ये मंगळवार आणि गुरुवार आपला डान्स क्लास असतो. 6 ते 7 टायमिंग आहे मंगळवार आणि गुरुवार. तर नक्की आपल्या क्लासला भेट द्या. उपवन कृष्णाई हॉल. आणि माझा नंबर आहे आपल्या क्लासचा 8369209404. तर नक्की भेट द्या. ओपन गट आहे, महिला आणि पुरुष सगळ्यांसाठी. आणि आपला फोक डान्स क्लास आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. त्याच्यामध्ये कोळी डान्स, आदिवासी नृत्य हे सगळे प्रकार असतात. तर नक्की एकदा व्हिजिट द्या आपल्या क्लासला, पदन्यास बॅले ग्रुप डान्स अकॅडमी. आणि आता आपले एप्रिलमध्ये पण 4 शो आहेत. जर कोणी इंटरेस्टेड असाल शोमध्ये डान्स करण्यासाठी तर नक्की संपर्क साधा 8369209404. तर नक्की आपल्या क्लासला भेट द्या सगळ्यांनी. आणि आमचे गुरु आहेत श्री सदानंद राणे सर. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, कुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. चला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. वेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. चला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू आली ही हिरो, कर बाजारची तयारी. नसरग्याची टोपली माथ्यावर घेऊन इथून जा बाजारी.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग बंदरात, हे सूप कुण्या ग बंदरात. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा ना. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा ना. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माय नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा. माझा पिंगा घालीत पिंगा, पिंगा ग पिंगा. पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा. घड्याळाच्या काठावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्यावरती लाला, भिडताना आर पार, जीव तुझा माथ्या परी, रोज होई खाली वर, भिडतीला भिडणारी आकर.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. घे ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
भोला बाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, यादी मायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, भोला बाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा.
क्या बात है.
आणि आम्हाला या डान्ससाठी फर्स्ट प्राईज पण मिळालं.
विजेत्यांना सुद्धा बक्षीस देतोय.